नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण गव्हाच्या चिकाच्या पापड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. गव्हाच्या चिकाच्या पापड्या बनवण्यासाठी पाणी किती घ्यावे, चीक किती असावा हे सर्व पाहणार आहोत. आपण कुरवड्या बनवण्यासाठी जसा चीक घेतो तशाच पद्धतीने पापड्या बनवण्यासाठीही चीक घ्यावा. गव्हाचा चीक कसा घ्यायचा आणि कुरवड्या कशा बनवायच्या त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. त्याप्रमाणे तुम्ही गव्हाचा चीक घ्या आणि पापड्या बनवा. गव्हाच्या चिकाच्या पापड्या बनवताना जर आपण एक पातेलं चीक घेतला तर त्याच पातेल्याने 3 पातेले पाणी घ्यावे. पापड्या बनवण्यासाठी प्रथम पातेल्यामध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवावे. पापड्या बनवण्यासाठी पाणी ठेवलं की लगेच पाण्यामध्ये मीठ टाकावे. मीठ 2 चमचे किंवा चवीप्रमाणे. मीठ टाकून पाणी उकळण्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवावे. पाण्याला उकळी आली की पातेल्यावरील झाकण काढून घ्यावे. पाणी उकळल्यानंतर पातेल्यातील चीक उकळलेल्या पाण्यामध्ये टाकावा. चीक टाकत असताना एकसारखं चीक सतत हलवून घ्यावा. चीक हटताना जर व्यवस्थित हटून घेतला तर त्यामध्ये एकही गिटुळी होत नाही, चीक चांगला बनतो. चीक व्यवस्थित हटून घेतल्यानंतर चीक शिजण्यासाठी पातेल्यावर झाकण ठेवावे. चीक व्यवस्थित शिजला की पातेल्यावरील झाकण काढून घ्यावे. चीक हाताला नाही चिटकला की शिजला असे समजावे. म्हणजे हाताला थोडंसं थंड पाणी लावायचं आणि चीक हाताला चिटकतो का ते पाहायचं. चीक व्यवस्थित शिजला की थोडासा चीक एका पातेल्यामध्ये घ्यावा आणि आपल्याला ज्या कलरच्या पापड्या बनवायच्या आहेत तो कलर चिकामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यावा. कलर टाकला की पळीच्या सहाय्याने चीक व्यवस्थित एकजीव करून घ्यावा, म्हणजे हटून घ्यावा. पापड्या घालण्यासाठी चीक तयार आहे. आता आपण या चिकाच्या पापड्या घालून घेऊ. गव्हाच्या चिकाच्या पापड्या बनवताना फक्त चीक असा कॅरीबॅगवर किंवा कपड्यावर टाकायचा, जास्त पसरून घ्यायचा नाही. अशा सर्व पापड्या बनवायच्या आणि दिवसभर उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या.
जर आपण चीक जास्त पसरवला तर पापड्या एकदम अशा पातळ बनतात आणि लगेच मोडतात. म्हणून अशा पळी पापड्या करताना कधी पण पापड्या 2-2 चमचे वतायच्या आणि जास्त पसरवायच्या नाहीत, म्हणजे पापड्या छान बनतात. दुसऱ्या कलरच्या पापड्या बनवायच्या असतील तर याच पद्धतीने बनवाव्यात. तयार झालेल्या गव्हाच्या पापड्या दिवसभर उन्हामध्ये वाळवून घ्याव्यात. पापड्या दिवसभर उन्हामध्ये वाळल्यानंतर संध्याकाळी म्हणजे 5 ते 6 वाजता सर्व पापड्या काढून घ्याव्यात. सर्व पापड्या काढून घ्याव्यात. गव्हाच्या चिकाच्या पापड्या खाण्यासाठी एकदम खुसखुशीत लागतात आणि तोंडात टाकताच विरघळतात. आपण अगदी कुरवड्या बनवण्यासाठी जसा गव्हाचा चीक घेतो त्याच पद्धतीने पापड्या बनवताना गव्हाचा चीक घ्यावा. पापड्या सकाळी लवकर घातल्यामुळे 4 वाजता पापड्या व्यवस्थित निघतात. काढून घेतलेल्या पापड्या 2-3 दिवस व्यवस्थित वाळवून घ्याव्यात. अशा पद्धतीने बनवलेल्या गव्हाच्या चिकाच्या पापड्या खाण्यासाठी खूप छान लागतात. चिकाच्या पापड्या बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. जर तुम्हाला पापड्या करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चिकाच्या पापड्या करण्याची पद्धत कशी आहे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.